विठ्ठलाला तुळस आणि मंजिरीचा हार का वाहतात? काय असेल तुळस वाहण्यामागील कारण? तुळस तुळशीचे श्री विष्णूची सूक्ष्म स्पंदने तत्व आकर्षित करण्याची क्षमता जास्त असते. श्री विठ्ठल हे श्री विष्णूचेच रूप आहे. विठ्ठलाच्या मूर्तीला तुळस वाहिल्याने ती जागृत व्हायला सहाय्य होते. त्यामुळे मूर्तीतील चैतन्याचा लाभ उपासकाला मिळतो. तुळशीची मंजिरी. मंजिरी ही आपल्या स्पर्शातून विष्णू तत्वाला जागृत करणारी आहे. तुळशीत श्रीकृष्ण तत्व असल्याने तिच्या मंजिरीतून उधळल्या जाणाऱ्या चैतन्याच्या प्रवाहामुळे श्री विठ्ठलाच्या मूर्तीतील श्रीकृष्ण तत्व जागृत होते आणि भक्ताचा भाव वाढेल तसे त्यांचे विष्णू तत्वात रूपांतर होऊन भक्ताला निर्गुण स्वरूप चैतन्याची अनुभूती येते. मंजिरीचा हार. श्री विठ्ठलाच्या छातीवर रुळणारा तुळशीच्या मंजिरीचा हार हा मूर्तीतील मध्यभागातील स्थितीविषयक श्री विष्णुरूपी क्रिया शक्तीला चालना देणारा असल्याने भाविकांच्या सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतील.